घरातल्या रोजच्या कामांमधून थोडाफार वेळ काढून बाहेर जाणं आणि मनसोक्त जगणं हा खरंच खूप आनंददायक क्षण असतो आणि तो प्रत्येक गृहिणीच्या जीवनातील खूप छान असा अनमोल क्षण असतो. ती त्याच्यामध्ये खूप असा आनंद घेत असते आणि त्या ज्या काही आठवणी आहेत ना, ती त्या तिच्या मनाच्या कोपऱ्यात जपून ठेवत असते. तर तसंच आमच्या फौजी वाईफसाठी ना महिन्यातून एकदा असा एक म्हणजे कार्यक्रम असतो, त्यामध्ये आम्ही छान असं एन्जॉय करतो. तर आज होतं आमच्या युनिटमध्ये फॅमिली वेलफेअर, जे मंथली फॅमिली वेलफेअर असतं ना, ते होतं आज. तर तिथं मला जायचं होतं. तर दुपारी 4 वाजेला गाडी लागणार होती, त्यामुळे आता इथं दुपारचं जेवण वगैरे मी लवकर बनवून घेते. तर आज मला सिंपल अशी कारल्याची भाजीच बनवायची आहे आणि कारल्याची भाजी ना अगदी अशी म्हणजे सोप्या पद्धतीने बनवते, पण अजिबात कडू होत नाही. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी तेजश्री कदम स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे? अपेक्षा करते सगळेजण मजेत असतील आणि आनंदात असतील. तर हे बघा, इथं ना मी जे काही मला कारल्याच्या भाजीला कांदे वगैरे लागणार होते ना, ते कट करून घेते. आणि मी कारले ना सकाळी चिरून ठेवली होती आणि मीठ लावून झाकून ठेवलेली होती, कारण त्यामुळे काय होतं ना, कारल्यांचा जो कडूपणा होतो तो नाहीसा होतो आणि ते आपण कारले पिळून टाकतो, त्यानंतर मग जे काही ते पाणी निघतं ना, त्यात तो कडूपणा निघून जातो. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे कारले चिरलेले आहेत. गोल गोल अशा चकत्या केलेल्या आहेत, जसं आपण म्हणजे चकली वगैरे बनवतो ना, सेम तसे चकत्या केलेल्या आहेत. याच पद्धतीने मी कारले कट करत असते, जर मला अशी कट करून भाजी बनवायची असते तर. तर ते ना जरा म्हणजे आपल्याला भाजी करण्याच्या 1-1.5 तास पहिले तरी आपल्याला चिरून ठेवावे लागतात, तेव्हाच त्यांचा कडूपणा जातो. तर इथं मी आता ना शेंगदाणे भाजून घेतले, कारण शेंगदाणे लावून मला बनवायची होती ही भाजी. तर मुलं जास्त कारले खात नाही ना, तर त्यामुळे शेंगदाण्याचा कूट वगैरे घातला की मग त्यांना एवढं म्हणजे कळत नाही की ही कारल्याची भाजी आहे. तर आता सगळ्यात पहिले ना मी कारले तेलात तळून घेणार आहे. तर हे बघा, सकाळी चिरून ठेवल्यामुळे ना त्यांना छान असं पाणी सुटलेलं आहे मीठ लावल्यामुळे. तर ते आता असं हाताने दाबून सगळं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कडूपणा जाईल आणि छान भाजी होईल. तर हे बघा, असं दाबून दाबून सगळं पाणी मी काढून घेईल आणि तेलामध्ये हे कारले छान असे परतून घेणार आहे. असं केल्यामुळे ना खूप छान कारल्याची भाजी बनते आणि असं वाटतच नाही की आपण कारल्याची भाजी खातोय. टेस्ट पण खूप छान येते. कोणी कोणी भरून कारले करतं, कोणी असे कट करून करतं. मला तर असे कट करूनच आवडतात आणि यांना जास्त म्हणजे वेळ पण लागत नाही, लवकर बनून जातात.
तर जेव्हा मी शेंगदाणे बारीक करते ना मिक्सरला, तर त्यामध्येच मी लसूण, लाल मिरची पावडर वगैरे टाकून घेत असते, कारण ते छान असं मिक्स होऊन जातं मग आणि लसूण पण छान बारीक होऊन जातात. त्यामुळे हे बघा इथं मी आता भाजलेले शेंगदाणे टाकले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर लसूण कट करून घेते आणि यातच मी मला जे काही मसाले ॲड करायचे आहेत म्हणजे लाल मिरची पावडर आणि हळदी पावडर आणि नमक, ते सुद्धा मी याच्यात टाकून घेते. कधी कधी नमक टाकायचं विसरली तर वरून टाकून देते. आणि कारल्यामध्ये ना आपण पहिले म्हणजे कारल्यांना नमक लावून ठेवलेलं असतं, तर त्यामुळे थोडं कमी नमक टाकावं लागतं, तर तेवढं लक्षात ठेवून आपल्याला हे करावं लागतं. तर हे बघा इथं मी आता जिरं वगैरे पण त्याच्यात टाकलं आणि आता हे छान असं मी बारीक करून घेणार आहे मिक्सरला. आणि हे बघा आमच्या इथं ना किचन छोटं आहे, भांडे कमी असतात, त्यामुळे बघितले असतील तुम्ही मी कसे डब्यांवर डब्बे सगळे रचलेले होते. ते स्टीलचे टिफिन आहेत, ते तर काही मुलं स्कूलला घेऊन जात नाही, कारण तसे टिफिन काही चालत नाही, ते फक्त आम्ही ट्रेनमध्ये जातो ना तेव्हा घेऊन जातो, तर त्यासाठी आहेत. पण ते देखील मी खाली राहू देत नाही, त्याच्यात काही ना काही भरून ठेवते, त्यामुळे ते असे एकावर एक रचून मी किचनमध्ये ठेवलेले आहेत. मला इथं असं वाटलं होतं की मी इथं मिक्सरमध्ये जे काही शेंगदाणे वगैरे बारीक करते ते तुम्हाला कॅमेरामध्ये दिसतंय, पण कॅमेरामध्ये ते तेवढं काही कॅप्चर झालं नाही, तिथून अर्धच दिसत होतं. पण मला असं वाटलं मी दिसतंय म्हणून तुम्हाला तिथून मी ते तसं दाखवत होती. तर हे बघा ह्या पद्धतीने मी हे तयार करून घेतलं आहे म्हणजे मसाला. तर आता हे कारले ना मी एका प्लेटमध्ये काढून घेते, कारण मला याच्यामध्ये आता कांदे वगैरे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर कारले ज्या कढईमध्ये मी तळून घेते ना त्याच कढईमध्ये मी भाजी पण करून घेते, कारण डबल डबल भांडे भरण्यापेक्षा हे असं म्हणजे चांगलं असतं, एकच कढई भरते. आणि तर हे बघा इथं मी पुन्हा एक चमचा तेल घालून घेतले, कारण कारल्यांमधलं पण थोडं तेल होतं. तर यामध्ये आता कांदे वगैरे परतून घ्यायचे आहेत आणि कांदे ना जास्त घालायचे आहेत कारल्याच्या भाजीमध्ये, तरच कारल्याला छान अशी चव येते. तर हे बघा किती छान फ्राय झालेले आहेत कारले. तुम्ही जर या पद्धतीने भाजी केली ना, मुलं देखील डोळे लावून खातात ही भाजी. असं नाही की म्हणजे मुलांना आवडणार नाही किंवा कडू लागते असं म्हणत नाहीत, खूप छान भाजी बनते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा कांदा मी जास्त चिरून घेतलेला आहे. जेव्हा मला कांदा जास्त चिरून घ्यायचा असतो ना, मी तेव्हा चॉपरमध्येच म्हणजे बारीक करून घेते, कारण जास्त कांदा असला ना तरच त्या चॉपरमध्ये व्यवस्थित बारीक होतो. छोटा जर आपण कट करायला गेलो ना तर सगळ्या आजूबाजूला चिकटतं आणि व्यवस्थित म्हणजे कांदा बारीक होत नाही, त्यामुळे मग मी तो सुरीने कट करून घेते. तर हे बघा कांदा छान असा सोनेरी कलर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पण सॉफ्ट कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे कारले फ्राय करून ठेवलेले आहेत ना ते टाकून द्यायचे आहेत. कारले छान असे परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपण जो काही मसाला तयार करून ठेवला आहे शेंगदाण्याचा तो टाकून घ्यायचा आहे, कारण आपण त्याच्यामध्ये लसूण वगैरे घातलेले आहेत ना, त्यामुळे आता हे आपल्याला व्यवस्थित परतावं लागणार आहे. त्याच्यातला लसूण शिजेल इतपत आपल्याला हे व्यवस्थित परतवायचं आहे. आणि ही भाजी ना आपल्या आवडीप्रमाणे आपण करू शकतो. जशी थोडीशी आपल्याला म्हणजे पातळ पाहिजे असेल, जसं म्हणजे थोडीशी अशी ओली ओली असते ना तशी. आणि जर तुम्हाला जास्त ड्राय आवडत असेल तर याच्यात पाणी टाकण्याची अजिबात गरज पडत नाही. तर हे बघा, इथं आता हळद वगैरे टाकली मी आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घेते. मी अगदी थोडं पाणी टाकणार आहे, जास्त ड्राय कसं आहे मुलं खात नाही, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. त्यामुळे ना भाजीला छान असा ओलसरपणा येतो आणि खूप छान बनते. तर हे बघा, अगदी थोडं टाकते मी पाणी आणि हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा याला थोडंफार पाणी सुटतंच, कारण आपण शेंगदाण्याच्या कूटमध्ये मीठ घातलेलं असतं ना, त्यामुळे पाणी सुटतं. आता हे झाकून मी 2 ते 3 मिनटं शिजवून घेणार आहे. जास्त शिजवायची गरज पडत नाही, कारण आपण पहिले कारले शिजवून घेतलेले असतात. तर हे बघा किती छान तेल सुटलेलं आहे भाजीला, अगदी छान बनलेली आहे. पाहताच तोंडाला पाणी येतं आणि हेल्थी देखील असते, त्यामुळे मुलांना आपण असं नक्कीच देऊ शकतो. तुम्ही टिफिनला देखील अशी भाजी देऊ शकता. तर आता मी इथं शेवट कोथिंबीर टाकली आणि व्यवस्थित मिक्स करून ही माझी भाजी इथं रेडी झालेली आहे. तर आता पुढची कामं मी पटापट करून घेणार, कारण मला लगेचच जेवण करून रेडी होऊन तिकडे जावं लागणार आहे, कारण पटापट असा वेळ जातो दुपारचा. हे जेवणला दुपारी उशिरा येतात, 2 वाजेला घरी येतात जेवणला, मग जेवण करत करत लगेचच 3 वाजतात, मग त्यासाठी पटापट मला आवरून घ्यावं लागणार आहे. तर हे बघा, मी इथं जेवणाचा ताट रेडी केलेला आहे. मस्त अशी कारल्याची भाजी, चपाती, लोणचं आणि काकडी चिरून घेतलेली आहे. आणि साडी वगैरे नेसायची असते ना, जरा मी म्हणजे लवकरच रेडी होते, कारण टाईम लागतो. तर आज मी ही सिंपल अशी साडी नेसून घेणार आहे नेटची, कारण आमच्या वेलफेअरचा रूल असतो, म्हणजे ड्रेस कोड असतो साडी, त्यासाठी साडीच नेसून जावी लागते. तर हे बघा, इथं मी छान अशी साडी वेअर केलेली आहे, मुलांना रेडी केलं आणि आता आम्ही इथून निघणार आहेत बस स्टॉपला. तर अगदी जवळ आहे बस स्टॉप, जास्त लांब नाही आहे आणि वेलफेअर पण आमचं जवळच असतं, पण आहे ना पायी पायी जायला चालत नाही म्हणून बसमध्ये जावं लागतं. तर इथं आता आम्ही निघालेलो आहेत आणि ही पर्स आम्ही सोबत घेऊनच जाते, कारण यामध्ये पेन्सिल आणि पैसे पण आम्हाला तिथं घेऊन जावं लागतं, कारण तिथं असतो तंबोला गेम. तर तंबोला गेममध्ये ना म्हणजे फौजमध्ये ना भरपूर वेळा म्हणजे होत असतो, जसं काही मेला वगैरे असतो तिथं पण तंबोला गेम घेतला जातो, वेलफेअरमध्ये घेतला जातो. आणि तो जर तुम्ही खेळला असेल ना तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मला तर पहिले काही माहिती नव्हतं, फौजमध्ये आल्यानंतरच मला माहिती पडलं आहे की तंबोला गेम काय असतो. कारण आपण काही पहिले असं एवढं किट्टी पार्ट्या वगैरे घेत नव्हतो, करत नव्हतो, कारण किट्टी पार्टीमध्ये तंबोला गेम खेळला जातो. तर हे बघा, त्यानंतर आम्ही आता इकडे आलेलो आहेत वेलफेअर सेंटरला. तर इकडे आता कार्यक्रम सुरू होतील. तर पुढे जो व्हाईट कलरचा टेबल लावलेला आहे ना, तिथं तंबोला गेमची अरेंजमेंट केलेली असते. त्यानंतर एका साईडला माईक लावलेला असतो, तिथं जे म्हणजे अँकरिंग वगैरे करायचं असतं ना ते असतं तिकडे. तर हे बघा, इथं मी हे 20 रुपीजचं तिकीट घेतलेलं आहे. तर हे तिकीटमधले जर नंबर सगळे कटले ना तेव्हा आपल्याला प्राईज भेटतात. याचे खूप असे रूल आहेत, म्हणजे 3-4 रूल आहेत, ते आपल्याला फॉलो करायचे असतात आणि त्या पद्धतीने आपल्याला गिफ्ट भेटत असतं. तर टोटल याच्यामध्ये 5 गिफ्ट असतात. तर मला तर काही लागलं नाही. माझे एकच नंबर राहिला होता फक्त, नाही 2-3 नंबर राहिली होती वाटतं. 1, 14 आणि 60. हे बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. ते नंबर माझे कट राहून गेले शेवट शेवट. ते 3 नंबर जर कट झाले असते ना तर मला याचं प्राईज भेटलं असतं. पण ह्यावेळेस माझे राहिले आणि मागच्या वेळेस तर एकच नंबर राहून गेला होता, ह्यावेळेस 3 नंबर राहिली. त्यानंतर मग कार्यक्रम जेवढे पण होते तेवढे संपले. नाश्ता केला, नाश्त्यामध्ये छान असे समोसे वगैरे होते ते खाल्ले आणि त्यानंतर पुन्हा आम्ही इकडे येऊन बसलो आहेत बसमध्ये, कारण आता जायचं आहे घरी. आणि घरी जात जात ना संध्याकाळ होऊनच जाते. तर घरी गेल्यावर लगेचच पुढची कामं असतात. तर आजचा ब्लॉग ना मी इथपर्यंत शूट केला होता. तर इथून पुढचं काही मी शूट केलेलं नाही. तर आजचा ब्लॉग मी इथं स्टॉप करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.